आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉन.
आरोपीवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरोपीवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
विजय असो. विजय असो. विजय असो. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आरोपी ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोपी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
विजय असो. विजय असो. विजय असो. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आरोपी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
मी मास मुव्हमेंट संघटनेचा संस्थापक अध्यक्ष भाई जगताप. आज आम्ही उरळी कांचन पोलीस स्टेशनला आलेलो आहे. उरळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये या हद्दीमध्ये जातीवाद्यांनी महिलांवरती हल्ले केलेले आहेत. तर आम्ही पोलिसांना रिक्वेस्ट करतो की यांच्यावर गुन्हे दाखल करा, पण पोलिसच महिलांना वाईट असं वक्तव्य करत आहे, वाईट असं बोलत आहेत. तर आमचं म्हणणं आहे की पोलिसांनी त्या आरोपीवरती ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करा, अन्यथा आम्ही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही आणि सगळं शहरातनं आंबेडकरी समाज इथं आणल्याशिवाय आम्ही इथं का बसणार नाही. आरोपीवरती ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करा, नाही तर आम्ही इथनं हलणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोपी ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
विजय असो. विजय असो. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आरोपी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आरोपी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरोपी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आरोपी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आरोपी ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.